श्रीराम आणि शबरीची भेट. शबरी ही हिंदू धर्मातील एक महान भक्त होती, जिने परमेश्वराच्या भक्तीसाठी आपले जीवन समर्पित केले. ती मूळची राजकन्या होती, परंतु पुढे तिने साध्या जीवनाचा मार्ग स्वीकारला आणि निसर्गसंपन्न वनात राहून आपले आयुष्य भक्तीत घालवले. शबरीचा जन्म एका राजघराण्यात झाला होता. राजकन्या म्हणून तिचे बालपण लाडकोडात गेले, परंतु आध्यात्मिक शिक्षणामुळे तिला भौतिक सुखांपेक्षा उच्च ध्येयाकडे वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली. शबरीची जात भिल्ल होती, जो निसर्गाचा सखोल अभ्यास करणारा आणि त्याची काळजी घेणारा समाज म्हणून ओळखला जातो. तिच्या जीवनात ती निसर्गाशी एकरूप झाली आणि वनातच आपले आयुष्य समर्पित केले. शबरीने गुरु मातंग ऋषींच्या आश्रयाला जाऊन त्यांचे शिष्यत्व पत्करले. गुरूंच्या शिकवणीनुसार तिने स्वतःच्या सर्व सुखांचा त्याग केला आणि कठोर साधना स्वीकारली. गुरूंनी सांगितले की एके दिवशी भगवान श्रीराम स्वतः तिच्या झोपडीत येतील. त्यामुळे तिने रोज रामाच्या आगमनासाठी तयारी करत आपले जीवन भक्तिमय बनवले. शबरीची कथा रामायणातील अरण्यकांडात येते. श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधात वनात भटकत असताना ते शबरीच्या झोपडीत पोहोचले. शबरीने अत्यंत आदराने आणि प्रेमाने श्रीरामांचे स्वागत केले. तिने त्यांचे पाय धुवून त्यांना फळे अर्पण केली. शबरीने दिलेली फळे स्वतः चाखून पाहिलेली होती, कारण ती गोड आहेत का याची खात्री करायची होती. लक्ष्मणाला सुरुवातीला हे अयोग्य वाटले, पण रामाने त्याला सांगितले की या फळांमध्ये भक्तीचा मधुर स्वाद आहे. रामाने फळे मोठ्या आनंदाने स्वीकारली, कारण ती शुद्ध प्रेमातून दिली गेली होती. शबरीने श्रीरामांना दक्षिण दिशेतील सुग्रीव हनुमान यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. तिने सांगितले की सुग्रीव आणि त्यांच्या वानरसेनेची मदत घेतल्यास सीतेचा शोध सोपा होईल. या सूचनेमुळेच पुढे रावणाचा पराभव झाला आणि रामराज्याची स्थापना झाली. शबरीची कथा आपल्याला शिकवते की राजकन्या असो वा वनवासी, भक्तीमध्ये सर्व समान आहेत. शबरीने सर्व ऐश्वर्य सोडून भक्तीचा मार्ग निवडला. भक्तीमुळेच श्रीरामाने शबरीच्या साध्या झोपडीला पवित्र स्थान बनवले. शबरीच्या आयुष्याचा संदेश आजच्या काळातही लागू होतो. तिच्या भक्तीने दाखवले की परमेश्वराला भौतिक ऐश्वर्य नव्हे, तर शुद्ध अंतःकरण प्रिय असते. शबरीची साधना, तिचे समर्पण आणि तिच्या प्रेमाचा आदर्श प्रत्येक भक्तासाठी प्रेरणादायी आहे. शबरीची कथा रामायणातील भक्ती, त्याग आणि सत्य याचा सर्वोच्च आदर्श दाखवते.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.